आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र.
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. दहा वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार. विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र. ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर पी एम जाधव करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिशी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध.
श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र केवळ एक भेट आपल्या आयुष्यात आनंद आणेल. लग्नानंतर दहा वर्ष होऊनही संतती न झालेल्यांनाही संतती होऊ शकते. संततीविषयक सर्व उपचार केले जातील.
एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र.
मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, Shivajinagar, Parbhani. Mobile double nine seven five five one two one two six.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणी जिल्हा परिषद सदस्य आरक्षण सोडतीचा कार्यक्रम आज तेरा ऑक्टोबर रोजी जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नियोजन सभागृहात पार पडलाय. जिल्हा परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं राज्य निवडणूक आयोगानं एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस अन्वये आरक्षण कार्यक्रम दिल्याप्रमाणे परभणी जिल्हा परिषदेच्या एकूण चोपन्न निवडणूक विभागाच्या आरक्षण सोडतीचा कार्यक्रम आज पार पडला. त्यानुसार निवडणूक विभागास आरक्षण निश्चित करण्यात आलं आहे. परभणी जिल्हा परिषदेतील एकूण विभागनिहाय आरक्षणाचा तपशील तालुकानिहाय पुढील प्रमाणे आहे. जिंतूर तालुक्यात वझूर बुद्रुक सर्वसाधारण, वाघी धानोरा नागरिकांचा मागास प्रवर्ग, सावंगी म्हाळसा अनुसूचित जाती महिला, आडगाव बाजार अनुसूचित जमाती, भोगाव सर्वसाधारण, वरुड नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, चारठाणा सर्वसाधारण महिला, बोरी सर्वसाधारण महिला, वस्सा सर्वसाधारण महिला, कौसडी सर्वसाधारण महिला. तर परभणी तालुक्यातल्या झरी सर्वसाधारण, टाकळी बोबडे सर्वसाधारण महिला, टाकळी कुंभकर्ण ओबीसी महिला, पेडगाव सर्वसाधारण, जांब ओबीसी, पिंगळी अनुसूचित जाती महिला, सिंगणापूर सर्वसाधारण, लोहगाव सर्वसाधारण, पोखरी नरसिंह सर्वसाधारण महिला, दैठणा सर्वसाधारण महिला. तर मानवत तालुक्यातल्या कोल्हा इथं सर्वसाधारण, ताडबोरगाव सर्वसाधारण, केकरजवळा ओबीसी महिला, रामपुरी बुद्रुक सर्वसाधारण महिला, सेलू तालुक्यातल्या चिकलठाणा बुद्रुक इथं सर्वसाधारण, वालूर सर्वसाधारण महिला, कुपटा ओबीसी, रवळगाव ओबीसी महिला, देऊळगाव गात सर्वसाधारण महिला. तर पाथरी तालुक्यातल्या हदगाव बुद्रुक सर्वसाधारण, देवनांद्रा ओबीसी महिला, कासापुरी सर्वसाधारण, बाबळगाव सर्वसाधारण महिला, लिंबा नागरिकांचा मागास प्रवर्ग, तर सोनपेठ तालुक्यातल्या शेळगाव महाविष्णू इथं सर्वसाधारण, नरवाडी सर्वसाधारण महिला व उकळी बुद्रुक अनुसूचित जाती महिला, पूर्णा तालुक्यातल्या एरंडेश्वर सर्वसाधारण, चुडावा अनुसूचित जाती, कावलगाव अनुसूचित जाती महिला, गौर नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, ताडकळस अनुसूचित जाती, वजूर ओबीसी, पालम तालुक्यातल्या रावराजूर सर्वसाधारण महिला, पेठशिवनी ओबीसी, चाटोरी अनुसूचित जाती, बनवस सर्वसाधारण, तर गंगाखेड तालुक्यातल्या धारासूर सर्वसाधारण महिला, महातपुरी सर्वसाधारण महिला, मरडसगाव ओबीसी, इसाद ओबीसी महिला, गुंजेगाव सर्वसाधारण महिला, कोदरी सर्वसाधारण महिला व राणी सावरगाव सर्वसाधारण अशी सोडत काढण्यात आलेली आहे. मराठवाड्यातील अतिवृष्टी, पिकाचं नुकसान आणि वाढत्या आत्महत्यांच्या घटनांच्या पार्श्वभूमीवर वारकरी साहित्य परिषद या संस्थेच्या वतीनं सुरू करण्यात आलेल्या ज्ञानोबा तुकाराम शेतकरी आधार दिंडी या विशेष सामाजिक व आध्यात्मिक उपक्रमाचा शुभारंभ आज सकाळी दहा वाजता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ संपन्न झाला. या दिंडीचा उद्देश शेतकऱ्यांना नैराश्यातून बाहेर काढत त्यांना मानसिक, आध्यात्मिक व सामाजिक बळ देणे हा आहे. संत ज्ञानेश्वर व संत तुकाराम यांच्या विचारांचा प्रसार करून शेतकऱ्यांमध्ये जगण्याची उमेद निर्माण करणं हा या उपक्रमाचा प्रमुख हेतू आहे. या उद्घाटन सोहळ्याला पालकमंत्री मेघना बोर्डीकर, जिल्हाधिकारी संजय चव्हाण, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, कृषी अधिकारी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ विद्यापीठाचे कुलगुरू तसंच जिल्हा परिषदेचे अधिकारी व लोकप्रतिनिधी उपस्थित होते.
मराठवाडा ही संताची भूमी असताना सुद्धा मराठवाड्यामध्ये जास्ती आत्महत्या होतात शेतकऱ्याच्या. त्या आत्महत्या रोख कशा रोखता येतील याचा अभ्यास पूर्ण केला आणि प्रत्येक वारकरी साहित्य परिषद पदाधिकाऱ्याला सांगितलं इथं बैठक घेऊन की मराठवाड्यामध्ये ही दिंडी काढायची आपल्याला. प्रतिकूल परिस्थितीवर वारकरी कसा मात करतो ते आपल्याला हा संदेश समाजातल्या प्रत्येक तळागाळात जाऊन कीर्तनाच्या प्रवचनाच्या माध्यमातून, महिलांच्या माध्यमातून हे द्या म्हणले आणि आम्ही ते करणार आहोत त्यांच्या आदेशानं.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या शिक्षक सेलच्या राज्यप्रमुखपदी परभणी येथील प्राध्यापक किरण सोनटक्के यांची निवड करण्यात आलेली आहे. पक्षाचे अध्यक्ष खासदार शरदचंद्र पवार, खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्या आदेशानं ही निवड करण्यात आलेली आहे. आज त्यांना त्यांच्या निवडीचं पत्र बहाल करण्यात आलंय. त्यांच्या या निवडीबद्दल त्यांचं सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात आलंय.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध.
संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
परभणीच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या वतीनं धडक कारवाई करत अवैधरित्या तलवारीचा साठा करून विक्रीसाठी ठेवणाऱ्या दोघा तरुणांना अटक करण्यात आली आहे. या कारवाईमध्ये पोलिसांनी तब्बल पाच तलवारी हस्तगत करून सुमारे दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं बारा ऑक्टोबर रोजी सेलू उपविभागातील करजखेडा पुनर्वसन परिसरात छापा टाकून केली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये निलेश बनगे, गणेश परसे यांचा समावेश आहे. आरोपी हे स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी बेकायदेशीररित्या तलवारीचा साठा करून विक्रीसाठी ठेवत असल्याचं समोर आलंय. दोघांच्या ताब्यातून एकूण पाच तलवारी जप्त करण्यात आल्या. या प्रकरणी सेलू पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांच्या नेतृत्वात करण्यात आली आहे. या मोहिमेत स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, रामेश्वर धोंडगे, विलास सातपुते, संजय घुगे, जयश्री आव्हाड, सिद्धेश्वर चाटे, उमेश चव्हाण, मधुकर ढवळे, राम पौळ, नामदेव डुबे, गणेश कौटकर यांनी पुढाकार घेतला. आयुर्वेद हे भारतीय वैद्यकशास्त्राचं प्राचीन आणि सर्वसमावेशक शास्त्र असून शरीर, मन आणि आत्मा यांचा संतुलित समन्वय राखणं हेच याचं प्रमुख उद्दिष्ट आहे. या परंपरेला अनुसरून आयुर्वेद विद्यापीठ शाखा परभणीच्या वतीनं धन्वंतरी जयंतीनिमित्त सलग अठ्ठावीसाव्या वर्षी भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. बारा ऑक्टोबर रोजी श्री शिवाजी महाविद्यालयाच्या सभागृहामध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. उद्घाटन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांच्या हस्ते करण्यात आलं. तर यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांची उपस्थिती होती. तर अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर बाळासाहेब जाधव हे होते. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांनी आयुर्वेद उपचार पद्धतीचं महत्त्व अधोरेखित केलं. आयुर्वेद हे केवळ उपचाराचं साधन नसून जीवन जगण्याची पद्धत आहे. आधुनिक काळात प्रत्येकानं आयुर्वेदाचा अंगीकार करणं ही काळाची गरज असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. परभणी पंचायत समितीच्या गणांची आरक्षण सोडत तहसील कार्यालय परभणी इथं आज काढण्यात आली. या विशेष बैठकीत प्राधिकृत अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी उदयसिंह भोसले यांच्या उपस्थितीत तहसीलदार डॉक्टर संदीप राजापुरे यांनी पंचायत समितीच्या एकूण वीस निर्वाचक गणांसाठी राज्य निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनानुसार अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि सर्वसाधारण प्रवर्गातील आरक्षण तसंच महिलांसाठीचं आरक्षण यासाठीची सोडत प्रक्रिया राबवण्यात आली. यामध्ये झरी सर्वसाधारण, साडेगाव सर्वसाधारण महिला, बोबडे टाकळी अनुसूचित जाती, नांदगाव खुर्द ओबीसी महिला, टाकळी कुंभकर्ण सर्वसाधारण, नांदापूर सर्वसाधारण, पेडगाव ओबीसी, आर्वी ओबीसी महिला, जाम सर्वसाधारण, उमरी अनुसूचित जाती महिला, पिंगळी अनुसूचित जाती महिला, आसोला सर्वसाधारण महिला, सिंगणापूर ओबीसी महिला, सिंगणापूर ओबीसी, लोहगाव सर्वसाधारण, उखळद सर्वसाधारण महिला, पोखर्णी नरसिंह ओबीसी, ब्रह्मपुरीतर्फे पाथरी सर्वसाधारण, दैठणा सर्वसाधारण महिला व धस धसाडी सर्वसाधारण महिला असं आरक्षण सोडण्यात आले.
परभणी जिल्ह्यात जुलै ते सप्टेंबर या चारही महिन्यांमध्ये पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस प्रत्येक महिन्यात झाला आहे. महसूल विभागानं जिल्ह्यातील बावन्न महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टी जाहीर केली होती. असं असतानाही जिल्ह्यात फक्त पन्नास टक्केच अनुदान नुकसान झालं असा अहवाल राज्य शासनाकडे कसा सादर करण्यात आला असा प्रश्न विचारत प्रहार जनशक्ती पक्षानं जिल्ह्यातील सर्व पंचनामे सार्वजनिक करण्याची मागणी आज जिल्हाधिकारी यांच्याकडे केली आहे. या निवेदनावर शिवलिंग बोधने, केशव जाधव, उद्धव गरुड, शंकर दामोदर, सूर्यकांत आगलावे, कैलास राष्ट्रकूट, हेमराज गरुड, प्रल्हाद गरुड, नारायण साखरे, बालासाहेब दामोदर, दीपक गाडगे, नवनाथ राऊत आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अ, अतिवृष्टीसाठी जे पॅकेज जाहीर केलं त्याच्यामध्ये परभणीमध्ये पन्नास टक्के नुकसान झालं असं सांगितलं आहे आणि त्यानुसारच परभणीला पैसे मिळणार आहेत, शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहेत. परभणीमध्ये चारही महिन्यामध्ये पासष्ट एम एमपेक्षा जास्त पाऊस बावन्न मंडळामध्ये झाला. एवढी अतिवृष्टी असताना देखील पंचनाम्याचा घाट सरकार महसूल विभागानं का घातला हे कळण्यापलीकडे आहे. जरी त्यांनी पंचनामे केले तर पंचनामे कागदावरती केले, कारण की जर का पंचनामे व्यवस्थित केले असते तर पंचनाम्याची रक्कम पन्नास टक्क्यामध्ये बसली नसती, नुकसान पन्नास टक्के दाखवण्यात आलं नसतं. तर आज आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना पत्र दिले. जिल्हाधिकारी महोदयांच्या मार्फत अपर जिल्हाधिकारी काळेसाहेब यांनी आमचं निवेदन घेतलं. आम्ही त्यांना सांगितलं की परभणी जिल्ह्यामध्ये जेवढे पंचनामे झाले ते सर्व पंचनामे तुम्ही जिल्हाधिकारी महोदयांच्या संकेतस्थळावर म्हणजे त्यांच्या वेबसाईटवर टाकावेत आणि प्रत्येक गावामध्ये जाऊन त्या गावामध्ये ग्रामसभा घेऊन पंचनाम्याचे जी कॉपी आहे तिथे देण्यात यावी आणि त्याचं वाचन करण्यात यावं आणि ज्या अधिकाऱ्यांनी पंचनामे घरी बसून केलेत किंवा कागदावरती केले त्यांच्यावरती कारवाई करावी. कारण शंभर टक्के नुकसान झालेलं असताना देखील पन्नास टक्क्यामध्ये आल्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. पंचनामे ज्यांचे आवश्यक होते त्यांचे झाले नाहीत आणि ज्यांचे काही नुकसान झालं नाही त्यांचेही पंचनामे झालेत आणि हे सगळं काही बसून गावाच्या बाहेर किंवा एखाद्या एसीमध्ये बसून हे सगळं केलेलं आहे. आम्ही त्यांना मागणी केली हे आपण तात्काळ कारवाई करावी, चावडी वाचन करावं, सर्व सर्व पंचनामे जाहीर करावे, नाही तर प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आम्ही जिल्हा प्रशासनाच्या विरोधामध्ये आंदोलन उभं करणार आहोत.
परभणी शहरातल्या रायगड कॉर्नर ते अपना कॉर्नर दरम्यानचा रस्ता गेल्या तीन वर्षापासून रखडला होता. या रस्त्याला आता मुहूर्त लागला असून हे काम सुरू करण्यात आलंय. यामुळे या परिसरातील नागरिकांमध्ये समाधान व्यक्त करण्यात येत आहे. दूध व दुग्धजन्य पदार्थांमध्ये होणारी भेसळ रोखण्यासाठी शासन निर्णयानुसार गठीत जिल्हास्तरीय समितीची बैठक आज अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. या बैठकीला समितीचे सदस्य सचिव शिवाजी गिनगिने खताळ, केशव सांगळे, गंगाधर कांबळे, यू एस गुंडरे आदींची उपस्थिती होती. आगामी दीपावली सणाच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यामध्ये दूध, खवा व त्यापासून बनवलेल्या मिठाईचा वापर वाढणार असल्यानं संभाव्य भेसळीवर नियंत्रण ठेवण्यासाठी तेरा ते अठरा ऑक्टोबर या कालावधीमध्ये विशेष तपासणी मोहीम राबवण्याचे निर्देश अपर जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहेत. भेसळ आढळल्यास संबंधितांवर कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश देखील त्यांनी दिले आहेत.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर.
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
कितीही आसमानी आणि सुलतानी संकट येवो तरीही पदरमोड करत, काबाड कष्ट करत लागवडीपासून लेकरा बाळांप्रमाणे जोपासलेल्या बहरलेल्या पिकांवर तसंच फळबागांचा निर्मितीचा आनंद शेतकऱ्यांपासून कुणीही हिरावून घेऊ शकत नाही. हे युवा नेते संतोष देशमुख यांच्या पेडगाव येथील त्यांचेच नावकरी असलेले संतोष देशमुख यांनी त्यांच्या शेतातील केळीच्या बागेत व्यालेल्या व पूर्ण बहरलेल्या पहिल्या घडाची सपत्नीक कमळासह साडी चोळीनं ओटी भरत विधिवत पूजा केली आहे. त्याद्वारे कुटुंबियांसह मित्रपरिवाराबरोबरचा निर्मितीचा आनंद देखील त्यांनी लुटला आहे. परभणी जिल्हा परिषदेच्या महाराष्ट्र विकास सेवा राजपत्रित अधिकारी संघटनेनं अतिवृष्टी व पुरांमुळे संकटात असलेल्या शेतकऱ्यांसाठी आपल्या दोन दिवसाच्या वेतनाचं योगदान मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये जमा करण्याचा निर्धार केला आहे. परभणी जिल्हा परिषद अंतर्गत महाराष्ट्र विकास सेवा राजपत्रित अधिकारी संवर्गातील अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी, प्रकल्प संचालक, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, गटविकास अधिकारी, सहाय्यक गटविकास अधिकारी यांचा समावेश आहे. जिल्ह्यात राजपत्रित अधिकारी संघटनेमधील अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रश्मी खांडेकर, प्रकल्प संचालक स्मिता पाटील, उपमुख्य कार्यकारी अधिकारी संदीप घोणसीकर, अंकुश चव्हाण व गटविकास अधिकारी आदींनी ठराव घेऊन दोन दिवसाचं वेतन देण्याचा निर्णय घेतला आहे. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश बी आर गवई यांच्यावर सहा ऑक्टोबर रोजी झालेल्या हल्ल्याच्या प्रयत्नावर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभागाच्या वतीनं तीव्र संताप व्यक्त करण्यात आला आहे. या विभागाचे पूर्णा तालुकाध्यक्ष सदाशिव वडोदे यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे निवेदन पाठवून न्यायव्यवस्थेचा अपमान करणाऱ्या वकील राकेश किशोर यांच्यावर कठोर कारवाई करून देशद्रोहाचा खटला दाखल करण्याची मागणी केली आहे. निवेदनावर प्रल्हाद पारवे, सदाशिव वाडोटे, निखिल धामणगावे, विश्वनाथ मोरे, हनुमंत डाके, सिद्धार्थ गायकवाड, विठ्ठल कापूरे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. संकल्प मानव विकास संस्थेमार्फत पाथरी तालुक्यातील गोदावरी नदीकाठच्या गावातील पूरग्रस्त सहाशे कुटुंबांना आज शेल्टर किट आणि राशन किट संकल्प मानव विकास संस्थेचे कार्यकारी संचालक सुधाकर क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली या किटचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी प्रशांत क्षीरसागर, विदित केळकर, संकल्प संस्थेचे प्रोग्राम मॅनेजर विठ्ठल साळवे, प्रकल्प समन्वयक सावंत जोंधळे, रामभाऊ हिवाळे, बालासाहेब खोपे, श्यामल शेरकर, सपना राठोड, उमेश कांबळे आदींनी पुढाकार घेतला.
परभणी तालुक्यातल्या आर्वी येथील दलित वस्तीत राहणाऱ्या नागरिकांनी सहा ऑक्टोबर रोजी झालेल्या अतिवृष्टीनंतर पंचनाम्यामध्ये गैरप्रकार झाल्याचा आरोप करत तहसीलदारांना निवेदन सादर केले. नागरिकांनी तहसील प्रशासनाकडे या गैरप्रकाराची चौकशी करून न्याय मिळवून देण्याची मागणी केली असून योग्य तो निर्णय न झाल्यास आमरण उपोषण करण्याचा इशारा देखील त्यांनी यावेळी दिला आहे. निवेदनावर आशामती भिंगारे, जानका खिल्लारे, चैतन्य तारू, मीरा खंदारे, अर्चना बावळे, लता मरके यांच्यासह पस्तीस नागरिकांच्या स्वाक्षऱ्या आहेत. भारतीय जनता पार्टी परभणी महानगर आणि ग्रामीण संघटनात्मक जिल्ह्याची महत्त्वपूर्ण बैठक आज परभणी येथील सावली विश्रामगृहात पार पडली. या बैठकीत आगामी पदवीधर मतदार नोंदणी अभियान, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका तसंच बूथ स्तरावरील संघटनात्मक रचना या महत्त्वपूर्ण विषयांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी संघटन मंत्री संजय कौडगे हे होते. यावेळी माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, माजी आमदार सुरेश वरपुडकर, प्रमोद वाकोडकर, ज्ञानोबा मुंढे, विजय वरपुडकर, संतोष मुरकुटे, शिवाजी भरोसे, सुरेश भुमरे, विठ्ठल रबदडे, बाळासाहेब जाधव, मोकिंद खिल्लारे, प्रशांत सांगळे, मोहन कुलकर्णी, रमा शेजावळे, मंगल मुदगलकर, भालचंद्र गोरे आदींची उपस्थिती होती. मुंबईच्या आझाद मैदानावर चौदा व पंधरा ऑक्टोबर दरम्यान जय महाराष्ट्र शासकीय निमशासकीय अधिकारी कर्मचारी संघटनेच्या वतीनं कर्मचाऱ्यांच्या हक्कासाठी व विविध मागण्यांसाठी संघटनेचे राज्याध्यक्ष अशोक डहाळे यांच्या प्रमुख उपस्थितीत लाक्षणिक उपोषण करण्यात येणार आहे. चौथ्या वेतन आयोगातील त्रुटीमधील तफावत दूर करून सुधारित वेतन श्रेणी लागू करावी, पदस्तर कमी करत कनिष्ठ सहाय्यक, कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ सहाय्यक, वरिष्ठ लिपिक या संवर्गाचे एकत्रीकरण करून विकास अधिकारी किंवा सहाय्यक प्रशासक हे नामकरण करावं, लिपिक वर्गीय कर्मचाऱ्यांना वेळीच पदोन्नतीची संधी मिळावी, हक्काची जुनी पेन्शन योजना लागू करावी यासह अन्य मागण्यांसाठी आझाद मैदान इथं लाक्षणिक उपोषण करण्यात येणार आहे. परभणी शहर महापालिका अंतर्गत जिल्हास्तरीय शालेय क्रीडा स्पर्धा वयोगट चौदा, सतरा व एकोणीस वर्षाखालील मुले मुले यांची व्हॉलीबॉल क्रीडा स्पर्धा आज डॉक्टर झाकीर हुसेन महाविद्यालयाच्या मैदानावर संपन्न झाली. या स्पर्धेचं उद्घाटन अभिजित कुलकर्णी यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी राजकुमार जाधव, मोहम्मद इक्बाल, शेख इरफान इक्बाल, मनोज तळेकर, कैलास टेहरे, यमुनाजी भालशंकर, निलेश यादव, आदित्य गायकवाड, बालाजी मानोलीकर यांची उपस्थिती होती. या स्पर्धेमध्ये जिजाऊ ज्ञानतीर्थ माध्यमिक विद्यालयाचा संघ विजेता ठरला आहे. पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप यांनी अकरा ऑक्टोबर रोजी गंगाखेड पोलीस ठाण्यात भेट देऊन गंगाखेड शहर व परिसरातील नागरिकांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी जनतेच्या अडीअडचणी व पोलिसांकडून असलेल्या अपेक्षा समजावून घेतल्या. प्रत्येक अडचणीवर तोडगा काढण्यासाठी आवश्यक उपाययोजना तातडीनं सुरू करण्याबाबत उमाप यांनी यावेळी आश्वस्त केलं. यावेळी अपर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ, गंगाखेड उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी राजेंद्र शिरतोडे, पूर्णा उपविभागाचे डीवायएसपी समाधान पाटील, गंगाखेडचे पोलीस निरीक्षक श्रीकांत डोंगरे व नागरिकांची उपस्थिती होती.
पूर्णेच्या अभिनव विद्यालय शाळेतील शिक्षक रमेश सूर्यवंशी यांना नुकतीच परभणी जिल्ह्यातील आमदार रत्नदीप आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. बारा ऑक्टोबर रोजी आमदार रत्नाकर कुट्टे यांच्या हस्ते हा पुरस्कार श्रीवसो सूर्यवंशी यांना प्रदान करण्यात आला आहे. या पुरस्काराचं स्वरूप स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र, शाल व श्रीफळ असं आहे. याबद्दल अभिनव शाळेचे अध्यक्ष आनंद अजमेरा, हिराजी भोसले, दिबा माने, मुख्याध्यापक सत्यनारायण रणवीर आदींनी त्यांचं अभिनंदन केलं आहे. मराठवाडा व सोलापूर जिल्ह्यात गेल्या सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं व सामान्य नागरिकांचं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालं आहे. या आपत्तीग्रस्तांना मदतीचा हात देण्यासाठी ज्ञानोपासक महाविद्यालय परभणी येथील राष्ट्रीय सेवा योजनेच्या विभागाच्या वतीनं पूरग्रस्तांसाठी मदत निधी संकलन रॅलीचं आयोजन करण्यात आलं. या रॅलीचं उद्घाटन प्राचार्य डॉक्टर शेख मोहम्मद बाबर यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून करण्यात आलं आहे.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.